मराठवाडा धर्मप्रांत सीएनआय अंतर्गत क्राईस्ट चर्च छावणी येथे नाताळ व नवीन वर्ष भक्ती कार्यक्रम घेण्यात आला.
Okay sir, उद्या जे आहेत ना कार्यक्रम, त्या संदर्भात.
हां, पंचवीस डिसेंबर ही तारीख आम्हासाठी, ख्रिस्ती धर्मासाठी फार महत्त्वाची आहे, कारण या तारखेला प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म या भूतलावरती झालेला आहे. देवाने ज्यावेळेस पहिल्यांदा ही पृथ्वी निर्माण केली त्यावेळेस त्याने सर्वांना निर्माण केलं होतं आणि त्याच्यामध्ये मानवाला सर्वश्रेष्ठ स्थान दिलं होतं. परंतु मानवाच्या पातकामुळे ही पृथ्वी भ्रष्ट झाली होती. या पृथ्वीला पुन्हा एकदा सामर्थ्य मिळावं, तिचं चांगलं व्हावं, मनुष्याचं चांगलं व्हावं अशी देवाची इच्छा होती. देवाने प्रत्येक प्रयत्न केले की मानवाचं पतन होऊ नये, मानवाला स्वर्गप्राप्ती व्हावी, परंतु मानवाचं पाप वाढतच गेलं. शेव सर्वात शेवटी देवाने आपल्या मुलाला म्हणजे येशू ख्रिस्ताला या भूमीवरती पाठवलं की त्याने जाऊन आपली सेवा करावी, लोकांना तारणाचा मार्ग दाखवावा आणि या माणसांच्या मानवाच्या पातकामुळे जे त्याचं पतन होत होतं त्याच्या पतनाला त्याने आपलं अर्पण स्वीकृत केलं. वधस्तंभावरती त्याला खिळण्यात आलं आणि त्याच्या पवित्र रक्ताने त्याने आम्हा प प्रत्येकाची पातकं धुतलेली आहे. योहान तीन सोळामध्ये म्हटलेलं आहे की देवाने जगावरती एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त व्हावं. आणि देवाने आम्हाला हीच आज्ञा केलेली आहे की जे काही या भूतलावरती आहे, जेवढ्यांनी त्याच्यावरती विश्वास ठेवलेला आहे, त्याला तारलेला आहे, त्याच्या त्याच्या गरजेप्रमाणे तो चालत असताना मानवाचं तारण व्हावं आणि संपूर्ण मानवजात ही स्वर्गाचं स्वर्गामध्ये तिला स्थान मिळावं अशी देवाची इच्छा होती. आणि म्हणून आम्ही ख्रिस्ती धर्मातील आणि सर्व मानवजातीसाठी आम्ही प्रार्थना करत असतो की देवाने आम्हा प्रत्येकाचं तारण करावं आणि आम्हाला स्वर्गप्राप्ती मिळावी. या ख्रिस्त जयंतीच्या निमित्ताने मी आपणाला हार्दिक शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष आणि ख्रिसमस हे तुम्हाला आणि सर्व मानवजातीला सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्याचं लावं हीच माझी प्रार्थना आहे.
काय काय कार्यक्रम आहे त्याची रूपरेषा?
आज संध्याकाळी क्राईस्ट चर्चमध्ये विशेष कार्यक्रम आहे, विशेष भक्ती आहे आणि त्याच्यानंतर सकाळी साडेसात वाजता एक भक्ती आहे आणि त्याच्यानंतर साडेदहा वाजता दुसरी भक्ती आहे की जिच्यामध्ये आम्ही सर्व येऊन प्रभूची प्रार्थना करतो आणि प्रभूला मान महिमा देतो.
नागरिकांना
ज्याप्रमाणे देवाने आपला मुलगा आम्हा मानवजातीसाठी शेअर केलेला आहे, आम्हा मानवजातीसाठी दिलेला आहे, त्या शेअरिंगमध्ये आम्हाला हेच कळून येतं की ज्याप्रमाणे देवाने आमच्यासाठी त्याचा पुत्र पाठवला, त्याचप्रमाणे तुम्ही देखील या आपल्या मानवजातीसाठी थोडासा वेळ द्यावा, थोडेसे पैसे द्यावे, थोडासा प्रेम द्यावं, थोडीशी शांती द्यावी की जेणेकरून प्रत्येकाला या गोष्टीचा लाभ होता यावा. हीच माझी प्रार्थना.
आपलं नाव सांगा.
माझं नाव राईट रेव्हरंड प्रकाश पाटोळे, मराठवाडा धर्मप्रांताचे नवीन बिशप. Thank you.
Okay.
जी.
हिंदी बोलूं कि मराठी बोलूं? हिंदी बोलूं. मेरा नाम मधुकर उत्तमराव कसाब है और मैं मराठवाड़ा धर्म प्रांत चर्च ऑफ नॉर्थ इंडिया का सेवानिवृत्त बिशप हूँ। मैं इस क्रिसमस के अवसर पर सभी को शुभकामना देता हूँ। प्रभु यीशु इस जगत में मनुष्य रूप धारण करके इसलिए आया कि सबको शांति मिले, सबका उद्धार हो जाए और एक दूसरे से भाईचारा रखे, प्यार करे। ये संदेश यीशु मसीह ने दिया और हमारी जिम्मेदारी और कर्तव्य ये बनता है कि जो हम अगर उनके शागिर्द है, अनुयायी है, तो हम भी दूसरे के प्रति प्यार करें, भाईचारा रखें और हमारे इस देश में यीशु मसीह का संदेश हम सब के लिए भेज दे। धन्यवाद।
बोले.
ह्या वर्षी आपण दोन हजार चोवीस ही ख्रिस्त जयंतीसाठी म्हणजे बनवत आहोत आणि प्रभू येशू ख्रिस्ताने जो जगाला दया, क्षमा, शांती आणि प्रेमाचा संदेश दिलेला आहे, त्याचं अनुकरण सर्व जनतेने करावी. आम्हीही म्हणजे शेजाऱ्यावर प्रीती करावी आणि एकमेकाशी भाईचाऱ्यांच्या म्हणजे यांनी राहावं आणि शांतीने राहावे अशी मी प्रार्थना करतो. आणि संपूर्ण औरंगाबादवासियांना, छत्रपती संभाजी नगरवासियांना मी ख्रिसमसच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.